नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आठवड्याचं राशी भविष्य परत एकदा घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. तर चालू करूया. प्रत्येकानं आपलं राशी भविष्य हे आपल्या नावरस नावावर बघायचं आहे. त्याबरोबर मी देत असते तुम्हाला एंजल नंबर आणि एक छानसा उपाय जरूर करत जा. सोमवारीच उपाय करून टाकत जा, म्हणजे पुढचा आठवडा युनिव्हर्स तुमचा चांगला घालवण्याचा प्रयत्न करेल. तर चला सुरुवात करूया. ओम साईराम. या आठवड्याच्या राशी भविष्याला. तर राशी भविष्यात पहिली रास येते मेष रास. तर मेष राशीला काय म्हणत आहेत या आठवड्याचे ग्रह सितारे हे आता आपण बघूया. आपल्या तब्येतीची काळजी घ्या, शत्रूपासून सावध राहा, जोडीदाराबरोबर वाद नकोत, पैसा थोडासा कमी पडेल, कर्ज काढावं लागेल पण कर्ज काढू नका. सारखी नियत यावेळी तुमची त्याकडं कल खाईल की आपल्याला कर्ज काढायचंय, कर्ज काढायचंय, कर्जाशिवाय भागणार नाही अशी परिस्थिती तुम्हाला वाटेल, पण कर्ज काढू नका. आत्ता काढलेलं कर्ज हे कोणत्याही स्वरूपात पटदिशी फिटणार नाही, त्यामुळे या भानगडीमध्ये पडू नका. शाळेमध्ये थोडीशी मुलांची भांडणं होऊ शकतात, त्यासाठी मुलांनी पण सावध राहा किंवा आईवडिलांनी पण सावध राहा. तुमचा एंजल नंबर असणार आहे 9 आणि 4 या दोन्ही एंजल नंबरचा तुम्ही वापर करायचा आहे. उपाय काय करायचा आहे तर महादेवाला थोडासा गूळ नेऊन द्यायचा आहे. तर चला, ओम साईराम. पुढची रास येते वृषभ रास. तर वृषभ राशीच्या ज्या जातकांचे विवाह जुळत नसतील, ज्या मुला मुलींचे विवाह जुळत नसतील, तर या आठवड्यामध्ये विवाहाच्या कामांना थोडासा स्पीड लागेल, थोडीशी स्थळं यायला लागतील, पत्रिका यायला लागतील. या पद्धतीची कामं वैवाहिक जीवनामध्ये विवाह ठरण्यासाठी होऊ शकतात. वैवाहिक जीवनामध्ये काही अडथळे असतील, काही वादविवाद असतील तर ते संपुष्टात येतील, ते संपतील आणि व्यवस्थित वैवाहिक लाईफ आपली चालू होईल. विद्यार्थ्यांचे मन अभ्यासात लागेल, त्याचा फायदा करून घ्या. जास्तीत जास्त अभ्यास या आठवड्यामध्ये करा. एंजल नंबर असणार आहे तुमचा 5 आणि 2 आणि पिवळी फुलं मंगळवारी मारुतीला नेऊन व्हायची आहेत, एवढं लक्षात ठेवा. हा उपाय आहे. ओम साईराम. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला मानसिक चिंता, चिडचिड, भीती वाटणे, झोप न येणे या गोष्टी घडू शकतात. काळजी घ्या, स्वतःच्या मनावर कंट्रोल मिळवा, मानसिक स्थिती ढळू देऊ नका. मानसिक त्रास जर मिथुन राशीला कुणाला असतील तर मोती जरूर धारण करा. मोती आपल्याकडं आहे तर मोती जरूर धारण करा. काळजी घ्या स्वतःची, नाहीतर डोक्यानं जर तुम्ही काम करत बसलात तर सर्व कामं पुढं चुकत जातील. चुलत ते वगैरे या ज्या काही कोर्ट कचेऱ्या, शेती वगैरे या गोष्टींच्या भानगडी असतील त्या गोष्टीपासून सुद्धा सावध थोडंसं राहण्याची गरज आहे. विद्यार्थी वर्ग अभ्यासाकडे लक्ष लागणार नाही, पण थोडंसं मेडिटेशन करा, थोडंसं लक्ष केंद्रित करा. अभ्यास या आठवड्यात करणं गरजेचं आहे. 4 आणि 3 हा तुमचा एंजल नंबर आहे. सोमवारी गाईला चारा घाला आणि महादेवाच्या देवळात तुपाची वात लावा.
तर चला पुढची रास आहे ओम साईराम कर्क रास. तर कर्क राशीला या आठवड्यामध्ये शत्रू वाढतील, शत्रू त्रास देतील, मोठे मोठे लहान कुणाचे पण विचार तुम्हाला पटणार नाहीत, आपणच आपले शत्रू करून घेण्याकडं कल राहील. तर या गोष्टी घडणार नाहीत यासाठी गरज आहे आपलं तोंड शांत ठेवायची, डोकं शांत ठेवायची, नाहीतर शत्रूमध्ये वाढ होत राहील. विद्यार्थी अभ्यासाकडे लक्ष द्या, पती पत्नीमध्ये वाद नको, दोन्हीपैकी जे कुणी या राशीचे असतील त्यांनी शांतता बाळगायची अतिशय गरज आहे. 2 आणि 5 हे तुमचे एंजल नंबर आहेत. पिंपळाचं पान हे एखादं पडलेलं पिंपळाचं पान उचला, त्याच्यावर चंदनानं राम लिहा आणि महादेवाच्या मंदिरामध्ये ते पान अर्पण करा. महादेवाच्या पिंडीवर सोमवारच्या दिवशी ते पान अर्पण करा. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला साऱ्या बाजूने आपल्याला ब्लॉकेजेस आले आहेत असं वाटेल, पण तुम्ही कामावर फोकस करत नाहीये म्हणून तुम्हाला तसं वाटतंय. तुम्ही एका कामावर व्यवस्थित फोकस करा, म्हणजे तुम्हाला ब्लॉकेजेस आहेत तुमच्या बिझनेसमध्ये किंवा तुमच्या करिअरमध्ये किंवा कशामध्ये असं जाणवणार नाही किंवा नाही येत. मन शांत ठेवा, मागील दिवस परत येतील, पैसा मिळू लागेल, मनस्थिती सुधारेल असा हा आठवडा आहे. जर सिंह राशीच्या लोकांनी मोती धारण केला नसला तर अवश्य धारण करा, म्हणजे राग आणि मानसिकता थोडीशी कंट्रोलमध्ये राहील. पुढची तुमचा एंजल नंबर आहे 4 आणि 3. तर वार आहे तुमचा, उपाय करायचा आहे तुम्हाला सोमवारी महादेवाच्या देवळामध्ये गूळ नेऊन ठेवायचा आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला काम भरपूर असेल, आठवडा सगळा कामामध्ये जाईल, नवीन कामं सुद्धा या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळू शकतात, पैसा मिळेल, लग्न ठरत नसेल त्यांची लग्न ठरतील, प्रेम असेल त्यांचं प्रेम विवाहापर्यंत सक्सेसमध्ये जाईल. तब्येतीला सांभाळा, पोटाला सांभाळा, वाणीला सांभाळा, नाहीतर तोंडाद्वारे काही नाती तुटली जातील, वाणी दोष लागू शकतात. एंजल नंबर आहे 8 आणि 7. काय करायचं आहे, रोजच्या रोज केसराचा टिळा, केसराची काडी घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल घालायचं आणि तो केसराचा टिळा रोजच्या रोज आपल्या मस्तकी आठवडाभर धारण करायचा आहे. मगच बाहेर पडायचंय किंवा घरात असाल तरी सुद्धा स्त्रिया पुरुष दोघांनी केसराचा टिळा हा लावायचा आहे. ज्यांना कपाळी धारण करायला आवडत नाही त्यांनी इथं धारण करा आणि इथं धारण करायला आवडत नाही त्यांनी बेंबीला धारण करा किंवा हृदयाला धारण करू शकता. पुढची रास आहे तूळ रास. ओम साईराम. मोठ्यांच्या आईवडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या, परिवारासाठी वेळ द्या, नाहीतर भांडणं होतील, कामे होणार नाहीत, आयुष्य थांबल्यासारखं वाटेल. पण हे थोडे दिवसाचंच आहे, या आठवड्याचंच आहे, याच्यानंतर या गोष्टी घडणार नाहीत. त्याच्यामुळं थोडंसं आहे तेवढं सोसून घ्या किंवा उपाय करा, म्हणजे या काही गोष्टी घडणार नाहीत. 9 आणि 4 हा एंजल नंबर आहे. काय करायचं आहे, घरातील सगळ्यांचा हात लावून किंवा तूळ राशीच्या लोकांनी हात लावून घरातल्या कुणी पण केला हा उपाय तरीही चालेल. कणकेचा दिवा, तुपाचा दिवा, कणकेचा दिवा करायचा, त्याच्यात तुपाची वात घालायची आणि तो दिवा तूळ राशीचे मुलं, मुली, माणसं जे कुणी असतील कमीत कमी त्यांचा हात लावून तरी सोमवारच्या दिवशी महादेवाच्या देवळामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे आई वडिलांचं आयुष्य किंवा आरोग्य हे चांगलं राहण्यासाठी मदत होईल. ओम साईराम. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक रास अतिशय बिझी राहाल, कामं वाढतील, बाहेरगावी जावं लागेल, पैसा येईल, व्यापार वाढेल, प्रेम वाढेल, अभ्यासात मन लागेल, बिनधास्त राहा असा हा आठवडा तुमच्यासाठी मस्तपैकी आहे. 4 आणि 8 हा तुमचा एंजल नंबर आहे. चमेलीच्या तेलामध्ये थोडासा सेंदूर कालवून मारुतीच्या देवळामध्ये मंगळवारी ठेवून या किंवा मारुतीच्या पायाला मंगळवारी थोडासा लावून या, हा उपाय तुम्ही करू शकता. ओम साईराम. पुढची रास आहे धनुरास. मेडिटेशन महत्वाचं आहे, ईश्वराचं ध्यान महत्वाचं आहे, अफर्मेशन महत्वाचे आहेत, भजन, कीर्तन, वाचन यामध्ये मन गुंतवणं अतिशय महत्त्वाचं आहे. नाहीतर मानसिक ताणतणाव जाणवतील. ज्यांना मानसिक ताणतणाव जास्त जाणवत आहेत त्यांनी मोती जरूर धारण करा. श्रावण महिन्यामध्ये, गणपती बाप्पाच्या महिन्यामध्ये मोती जरूर धारण करा, म्हणजे तुमची जी मानसिकता चलबिचल होतीये ती थोडीशी कुठेतरी नीट होईल आणि आईचं तुमचं पटायला सुरुवात होईल किंवा चंद्रबळ जे कमी आहे ते व्यवस्थित होईल. एखाद्या देवाची यात्रा करून या आणि नाही काही जमलं तर पुरातन काळातलं महादेवाचं मंदिर आहे, श्रावण महिना चालू आहे, महादेवांची सत्ता चालू आहे सगळीकडं, तर एक 10 मिनिटं महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन ओम नमः शिवायचा जप करा, मानसिक स्थिती सुधारेल, पावर तुमच्यामध्ये येईल. 9 आणि 1 हा तुमचा एंजल नंबर आहे. कोणत्याही देवळात जाऊन मेडिटेशन करा, हाच तुमचा उपाय आहे. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला आपल्याला हवं ते मिळत नाही, कामं बिघडत आहेत असं सारखं सारखं तुम्हाला वाटेल, पण ह्याला तुम्ही जबाबदार आहात, शनी महाराज जबाबदार आहेत. तर थोडासा हा आठवडा 28 तारखेपर्यंतचा बेकार आपल्याला होताच, अजून 2-3 दिवस त्याच्या पुढचे धरायचे आणि पुढचा आठवडा आपल्यासाठी चांगला आहे. या आठवड्यात हे सगळं सहन करायचं आणि होत नसेल तर उपाय करायचा, मेडिटेशन करायचं, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे नियम पाळायचे, म्हणजे हा आठवडा पुढचा तुम्हाला चांगला जाईल. छोट्या छोट्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देऊ नका, आपल्या कामावर फोकस करा. कामासारखं दुसरं तिसरं काहीही नाही. जेवढं तुम्ही कामाकडे फोकस कराल तेवढं तुमच्या बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष होईल आणि मग त्यापासून टेन्शनपासून मुक्त राहाल. नशा करायची नाही, नाही तर शनी राहू केतू जे बसलेले आहेत आत्ता कुंडलीवर आपल्या, ते आणखीन बिघडतील आणि आणखीन वाईट दिवस येण्याची शक्यता आहे. त्यामुळं व्यसन करू नका, लक्ष विचलित होऊ देऊ नका, कामावर फोकस करा. तुमचा एंजल नंबर आहे 4 आणि 3. काय करायचं आहे? थोडासा गूळ आणि चारा हा देशी गाईला चारायचा आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला आपण ब्लॉक होत आहोत असं सारखं सारखं जाणवेल. एक तर साडेसाती डामाडाऊल चालू आहे तिचा मोठा, आणि त्याच्यामध्ये काही ना काही गोष्टी अशा घडतात की तुम्ही पूर्ण ब्लॉक झाला आहात, तुमचे विचारच ब्लॉक झाले आहेत असं तुम्हाला वाटायला लागेल. लाईफस्टाईल बदला स्वतःची, आळस सोडा, स्वतःच्या मधल्या ज्या तुमच्यामध्ये आत्मविश्वासाची कमतरता आहे, ज्या काही गोष्टी आहेत की ज्या तिथं तुम्ही कमी पडता, त्याच्यावर स्वतःचा स्वतः थोडासा अभ्यास करा, म्हणजे आयुष्य तुमचं बदलू शकतं. वाईट विचार करू नका, म्हणजे वाईट गोष्टी होणार नाहीत. पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे नियम वापरा, सतत स्वतःला अफर्मेशन देत राहा, म्हणजे आत्मविश्वास वाढेल आणि शनीच्या साडेसातीमधला हा महत्त्वाचा आठवडा तुमचा व्यवस्थितरित्या पार पडेल. इथं गरज आहे तुम्हाला स्वतःची मानसिकता जपायची, त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. अगर तोंडातनं काही जर वाईट निघालं तर भांडणं किंवा काय असं सगळं याच्यात घडू शकतं, डामाडौल होऊ शकतो आठवडा, तर ते होऊ देऊ नका. नंबर काय वापरायचा आहे तुम्हाला? 8 आणि 8 हाच नंबर वापरायचा आहे. तर काय करायचं आहे? सफेद फुलं आणि दूध महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे सोमवारच्या दिवशी. शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीला कामात काहीतरी नवीन करायची उमेद त्यांच्यामध्ये जागं होईल, पण ब्लड प्रेशर, शुगर, हार्टचा त्रास, अजून काहीतरी अशा ज्या आतल्या ज्या त्रास आहेत ते थोडेसे कुठेतरी बाहेर यायची शक्यता आहे. डोळ्यांना त्रास होऊ शकतात, पायांना त्रास होऊ शकतात, जुने आजार तोंडवर काढू शकतात. ही साडेसातीची लक्षणं आहेत. हे सगळं होऊ नाही म्हणून शनी ब्रेसलेट, साडेसाती ज्यांना ज्यांना चालू आहे त्यांनी शनी ब्रेसलेट जरूर वापरायचे, नीलमचा खडा जरूर वापरायचा आहे, म्हणजे या गोष्टीपासून थोडीफार तरी आपली सुटका होईल. जर आपली तब्येत चांगली राहण्यासाठी उपाय तर मी पुढे सांगतच आहे, पण आपल्या मुलांना थोडासा वेळ द्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या कामावर फोकस करा, कारण काम आहे तर सगळं आहे. कामालाच आपला मित्र माना, कामालाच आपलं सगळं माना. म्हणजे कामावर फोकस केला तर पैसा मिळेल, पैसा मिळाला तर मानसिकता नीट राहील, मानसिकता नीट राहिली तर सगळी माणसं आपल्याकडं आपोआपच आकर्षित आपण करू शकतो. त्याच्यामुळं कामात लक्ष देणं आणि तब्येतीची काळजी घेणं, जुने जे हे आजार आहेत कुणाला हार्ट, बीपी, शुगर या सगळ्या आजारांकडं आपल्याला लक्ष द्यायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाहीये, नाही तर हॉस्पिटलमध्ये जाण्याची शक्यता मीन राशीला येऊ शकते, त्यामुळं सावध रहा.
विचार करू नका. पुढची तुमचा एंजल नंबर आहे 9 आणि 2. उपाय काय करायचा आहे तर सोमवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं आणि चिमूटभर साखर तिथं आपल्याला घालून यायची आहे. जगातला सगळ्यात छोटा जीव मुंगी, याचं पोट आपण भरायचं आहे, म्हणजे परमेश्वर आपलं सुद्धा पोट पोटभर भरेल, असंच हे आहे. तर चला, आठवड्याचं राशी भविष्यातल्या सर्व राशी सांगून झालेल्या आहेत. कसं वाटलं तुम्हाला आठवड्याचं राशी भविष्य याच्यावर छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.